नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, आज हळद लागवड केली तिकडे आलो होतो आणि तिकडे तुम्ही बघू शकता सगळं पाठीमागे हे गवत वाढलं आहे आपल्या वाफ्यावरती वगैरे. तर आमची चुलती आणि चुलते आलेत काम करण्यासाठी, सगळं साफसफाई बेडण्यासाठी. इकडे बेडणे बोलतात त्याला. आणि ही चिवारी वगैरे आले खाली, तर तीसुद्धा सगळी हळदीवरती पसरले, त्याच्यामुळे तोडायचे वरची जी काही पानं वगैरे आलेत ती. तर आजचं हे दिवसभराचं काम आहे आमचं. तर त्याला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बेडणी वगैरे करतात ती. तर ह्या बघा वंदना काकी कामाला सुरुवात झाली त्याच्याकडनं. एक हळदीची परिस्थिती बघा कशी आहे. हे सगळं गवत वगैरे काढायचं आहे इकडचं. इकडं खूप सारं गवत आहे. इकडे एक मळी आहे, इथे एक आहे, खाली एक आहे आणि वरच्या साईडला आपल्याला बेनायचं आहे. तर चला सुरुवात करतो आता कामाला. हे बघा सगळे अशी ही चिवारी खाली आले, त्याच्यामुळे मग हळदीनं <clears throat> हळदी व्यवस्थित झाल्या नाही तिकडच्या, बारीक बारीकच झाले सगळ्या, काय काय मेल्यात त्या साईडचे. त्याच्यामुळे सगळे आता ही वसगड आहे ती काढून घेतो थोडी. हे बघा हे चिव्याचं कोंब आहे आणि ह्याच्यापासून मग असे मोठे चिवे तयार होतात.
बांबू बांबू म्हणतात त्याला, बांबू, चिवे नाही, बांबू बांबू
आणि हे बांबूंना मागणी आहे असे बोलतात ते.
सुप रोवळ्या जे काय आहे ना ते ह्याचं वळतात.
हां हां ह्याच्यापासून
मोठे हारे जे आहेत ना मोठे बघा विक्रीला असतात, ते हे बांबूचे.
हां हां हे बांबूचे आहे ना.
हा माण्या माण्या बोलतो आम्ही त्याला.
ह्या बांबूला काय माणगा कुठला बोलतात? माणगा ना. हां तेच. हां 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 हां
वळपाचा चिवा.
हो, या बांबूंना मागणी आहे या साईडला.
चिवामध्ये तीन प्रकार आहेत.
तीन प्रकार आहे.
एक मलबारी,
हां, मलबारी कसा असतो?
तो जाड असतो, तो बघा आमच्या तिथे, हा तो तो मलबारी.
काडा म्हणजे तो लावला आहे तो मलबारी. हां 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 हां
आणि कोंड्या, कोंड्याची ती वेगळी असते, ती बघा तिथे खाली आहे, तो तिथे आहे त्याचा, हा तिकडे खाली तो कोंड्याचा.
तिकडे आहे काय? हां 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 कोण आहे?
म्हणजे त्याचं काय होतं, बांबू तोडून मांडव म्हणा मंडप म्हणा त्याला ते बांबू येतात.
हां हां त्याला ते बांबू येतात. हां हां
आणि त्याची ही पानं आहेत ते गुराला, जसं आपण गुरांना खातरा घालतो अशा प्रकारचे आहे ते.
हां असं हां
हे पण ह्याचं नाही, हे गुरांना खाल्ला जास्त तर गुराला वात होतो.
हां वात होतो.
आणि कळक, कळक ती वेगळी, ते मोठे झाडे, हा तिथे आहे, हा ती कळक आहे, कळक आहे.
कळक, कळक वेगळी. ही ही कळक नाही ना तुम्ही आता ही ती कळक आहे का? कळक आहे. खाली पण कळकच आहे ना तिकडे?
हा त्या कळकीच आहे, मोठ्या मोठ्या त्या कळकी आपण खाल नाही तो त्या कळकी
कळकीच आहे. मग तो काय साठी वापरतात?
बांबूला.
बांबूला.
रिप घराचा घराला रिप लोक आता पूर्वी ज्याच्याकडे पैसा नाही तो काय करायचे तर साधी रिप बांबूची टाकायची.
रिपीसाठी घराला हां बांबूचे टाकायचे. हां, त्याच्यापासून म्हणजे असे ह्या कलाकुसरीच्या वस्तू बनवता येत नाहीत,
नाही,
याच्या ह्याच्यापासूनच बनवता येतात, ह्याच्यापासून.
ह्याच्यापासून बनवता येईल.
अच्छा.
ह्याच्यापासून तुझं सूप, टोपळा, रोवळ्या म्हणतात ना, रोवळ्या, ती रोवळी, मोठे हारे, मोठा डाल, हा शिडपी, ती ह्याची.
हां, टोपलं वगैरे. हां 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 हां, शिडपे वगैरे पण बनवू शकतो. हां, ह्याची.
आणि ह्याच प्रकारे रानामध्ये यायची वा, तो पण डाल वगैरे शिडपाई होतो त्याचा.
हां, राणामधला याच्यापासून असं असं त्याची सगळे शेंडे साकटलेत, त्याच्यामुळे आता कसं व्यवस्थित दिसतंय, नाही तर मग सगळी हळद मेली असती थोड्या दिवसांनी परत. तर तुम्हाला सांगतो आता मी काय काय आलं ह्याच्यामध्ये. आपण हळद, तूर, मूग, मिरची आणि झेंडू पेरला होता. तर आता तुम्हाला मी दाखवतो काय काय आलं आहे. हळद तर आपले आलेच. हा मूग आहे, हा मूग आहे. त्याच्यानंतर तर मिरचीची रोपं वेगळी असतात, ती नाही आले. झेंडूची पण नाही आले, झेंडूची रोपं वेगळी असतात, ती सुद्धा नाही रुजलेत. आता हे असे कांदे दिसत आहेत, तर ह्याच्यावरती आता माती ओढून घ्यायला लागेल मला. काय काय मातीत आहे तिकडे या साईडला माती जरा कमी आहे, त्यामुळे मग मला माती घ्यायला लागेल ओढून काही काही ठिकाणी. पण मिरची आणि झेंडू अजिबात आला नाही, कारण मिरची आणि झेंडूचं तर मला समजलं आहे की त्याला आपण रोपं तयार करूनच लावायची. हां, तर एक अशी समजूत आहे की नागपंचमीला हलवली थोडीशी, अशी अशी हलवली, अशी जरी हलवली तरी म्हणजे नागाचा जसा फणा असतो त्याच्या प्रकारे ते तयार होतं. हळदीचा गट्टा तो सुद्धा असा भरीव येतो, त्याच्यामुळे मग नागपंचमीत हलवतात. तर चला आता इकडचं हे दाखवले तुम्हाला, आता आपण वरती जाऊ, आता काही येणार नाही, ते थोडंसं काम आहे ते करून घेईन. तर इकडचं काम झालं बनवून आपलं. मित्रांनो, मोबाईलने शूट करता आला नाही कारण पाऊस होता, पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मग शूट करता आला नाही ते काढताना. आता ही आपण दुसऱ्या मळीत आलो आहे. इकडे बघा, इकडे कशी परिस्थिती आहे. हा बघा तूर आला आहे. तूर मी इथे साडेचार साडेचार फुटावरती लावला होता. तर तूर आहे, हा मूग आहे या साईडला. इकडे बघा, असं काय काय ठिकाणी कमी आहे, काय काय ठिकाणी मोठं आहे मूग. तर सगळी अशी इकडे परिस्थिती आहे. मिरची तर काय आलीच नाही, हळद आले.
आता मग इकडे सुद्धा असंच मग मग थोडं थोडं गवत काप कापेन आणि ह्याच्यावरती टाकून देईन, कारण आच्छादन असलं पाहिजे. आच्छादनाशिवाय मग जीवाणू असतात आतमध्ये, त्यांना व्यवस्थित राहायला जागा मिळते, अंधार मिळतो. एवढा उन्हा उजेडात ते जगत नाहीत, त्याच्यामुळे मग त्यांना अंधार केला की ते त्यांचं काम करतात. या साईडला पण काही काही ठिकाणी आलेत मूग, तूर मूग आलेत काही काही ठिकाणी. मी काही जास्त नाही लावले, इथे लावलेत त्याप्रमाणे आलेत. इथे इथे मध्ये एक आहे, तिकडे पुढे आहे आणि पुढे आहेत. ते बघा, ही तिसरी मळी बारकी आपली. इथेच हे थेंबकाडे पडत होते ह्याचे, जी चिवारी ती खाली आली होती, त्याच्यामुळे मग ती पूर्ण खाली आली होती. त्याचे पण आहे व्यवस्थित आहे जरा, कुठे कुठे मर झाले पण काय काय ठिकाणी आहे व्यवस्थित. ह्या साईडला सुद्धा बघू शकता हळद कशी आहे ती. ह्या ठिकाणी तूर मेलेत, हळदच फक्त आहे. तर चला आता दीड वाजले आणि घरी जातो, <coughs> जेवण वगैरे येतो एक दोन अडीच वाजेपर्यंत. आणि म्हणजे आपली वरची मळी आहे ती मग साफ करायला घेतो. वरच्या मळीत जर पाऊस नसेल तर तुम्हाला दाखवेन आम्ही कशी बेडणी वगैरे करतोय ते. तर चला, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे ह्याची फवारणी करून घ्यायची निमास्त्राची जी आपण केली ती. तर आपसा अपडेट आहे आता ह्याचा. रेनकोट फाटला आहे माझा थोडा. तर चला मंडळी, आता झालं दुपारचं जेवण. आणि बघा ही झेंडूची काही फुलं घेतली आहेत, झेंडूची काही झाडं घेतलीत, ती तिकडे लावायची आहेत. होय, ती लावून घेतो थोडी. आता हीच जगायला लागतील, कारण हे कसे याच्यावरची झेंडूची फुलं वगैरे येतात त्याच्यामुळे आपल्याला लावायची, कारण कीटक वगैरे असतात ते त्याच्यावरती आकर्षित होतात, त्याच्यामुळे बाकीचे आपले रोपं असतात त्याच्यावरती मग कीट जात नाही, त्याच्यासाठी मग लावायचे. पहिला ही झाडं आहेत ती खाली लावायची आहेत, मोजून घेतलीत व्यवस्थित. आणि तिकडे तीन लावायचे आहेत, कारण तेवीसच झाडं आहेत, जास्त झाडं नाही आहेत, बारीक बारीक. आणि जवळजवळ तीस एक आपले हे असे वाफे आहेत, तर प्रत्येक वाफ्यावरती बसणारे नाही आहेत त्या. दोन दोन लावायचा विचार होता पण नाही, कमी आहेत ते, त्याच्यामुळे आता इकडे तीन वाफे आहेत तर ते तीन वाफ्यावर लावतो. इकडे इकडे दोन आहेत तर आपण इथे चार करतो आहे. आणि इकडे सहा वाफे आहेत, सहा वाफे आहेत तर इकडे प्रत्येकी सहा आले, सहा आणि ते चार दहा आले, दहा आणि ते तीन तेरा आले. मग इथे पण मग दोन दोन लावू, तेरामधले दहा एक आहेत.
हां, तेवीस आहेत ना, इथे एक आपण दहा एक लावू, दोन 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 असे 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 जवळ, कारण ही वरची आहे त्याच्यामुळे लावलं तरी काही हरकत नाही. तर आता मी खालच्या मळीत लावून घेतो, त्याच्यानंतर मी हे साफ केल्यानंतर मग इकडे लावून घेऊया. चला आता इकडचं पण आम्ही बेणून घेतो आणि मग तुम्हाला नंतर दाखवतो काय काय आपल्या इथं आलं आहे ते, कारण गवत असल्यामुळे समजत नाही तूर कुठे आहे किंवा मूग कुठे आहे ते. तर आता तिकडे दोघं जण बेणायला सुरुवात केली आहे, मी पण तिकडे जातो आहे. मित्रांनो, फवारणी करत होतो पण तेवढ्यात बघा पाऊस किती जोरात आला फवारणी करताना, त्याच्यामुळे मग आता मला परत फवारणी करायला लागेल, कारण एक दोन तास तरी त्याच्यावरती ते औषध राहायला पाहिजे होतं. पण सकाळपासून पाऊस होता, त्याच्यामुळे मला वाटलं की आत्ता पण पाऊस येणार नाही. तर आता बघूया एक दोन दिवस थांबून परत फवारणी करायला लागेल मला. तरी सगळी फवारणी आता केली ती सगळी वेस्ट गेली माझी, काही अर्थ नाही त्याचा. तर बघू परत फवारणी करायला लागेल, फवारणी करायला येईल तेव्हा तुम्हाला दाखवेनच मी.